अंबरनाथ शहरातील सर्कस मैदानावर पालिकेच्या माध्यमातून उभारण्यात आलेल्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी जोर धरत आहे. या मागणीसाठी अंबरनाथ आणि आसपासच्या उपनगरातील पुरोगामी संघटना एकवटल्या आहेत. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नाट्यगृह नामकरण संघर्ष समिती यांच्या नेतृत्वाखाली पन्नासपेक्षा अधिक सामाजिक, धार्मिक आणि कलाक्षेत्रातील संघटनांनी अंबरनाथ नगरपरिषदेचे मुख्याधिकारी अभिजित पराडकर यांच्यामार्फत शासनाकडे मागणी केली आहे. ठाणे जिल्ह्यातील अनेक सामाजिक आणि सांस्कृतिक संस्थांकडून प्राप्त झालेल्या निवेदनाचा आदर करून शिष्टमंडळाच्या भावना शासनाकडे पोहोचवण्याचा सकारात्मक प्रतिसाद मुख्याधिकाऱ्यांनी दिला आहे. संघर्ष समितीने स्पष्ट केलं की अंबरनाथच्या नाट्यगृहास लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव दिले जाईपर्यंत ते प्रशासकीय आणि शासकीय पातळीवर पाठपुरावा करणार आहेत. आवश्यकता भासल्यास आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याचीही तयारी दर्शवली आहे.
मुख्याधिकारी यांच्याकडे अण्णाभाऊ साठे, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे ग्राउंड सर्कस ग्राउंडला होणाऱ्या झालेल्या या नाट्यगृहाला अण्णाभाऊंचं नाव देण्याबद्दल आम्ही सर्व सर्व जमलेल्या लोकांनी, विविध संघटनेनी त्यांच्या नावाची मागणी केल्याची एक एक पत्र आम्ही त्यांना त्यांची भेट घेऊन, शिवाय अण्णाभाऊच्या बाबच्या कार्याच्या बाबतीत देखील त्यांना थोडा अवगत करून त्यांना मागणी केली आणि त्यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद आम्हाला दिलेला आहे. त्या अनुषंगाने हे जे निवेदन आहे ते आज आम्ही त्यांना सा सादर सादर केलेलं आहे. तर बघूया आपण सर्वजण, जोपर्यंत या मागणीच्या पूर्तता होत नाही तोपर्यंत या सर्व संघटना, हे सर्व प्रतिनिधी अण्णाभाऊच्या नावाच्या बाबतीत अग्रणी आग्रही असतात. हेच सध्या आमची त्यांना मागणी जी आहे ती मागणी त्यांनी स्वीकारली आणि सकारात्मक प्रतिसाद देण्याचं मान्य केलं.
आज अंबरनाथ नगर परिषदेतील नगर परिषदेचे मुख्याधिकारी पराडकर साहेब यांना साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नामकरण संघर्ष समिती मार्फत त्यांना निवेदन देण्यात आलं. या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव का द्यायचं असं समितीमधील प्रमुख जे सदस्य आहेत, सचिव आहेत, त्यांनी पराडकर साहेबांना साहेबांना ते महत्व पटवून दिलं की हे नावच का, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेचं नाव का इथं या अंबरनाथ नगर परिषदेने सर्कस मैदानावर जे नवीन नाट्यगृह उभारलेलं आहे या नाट्यगृहाला का नाव द्यायचं?
अण्णाभाऊ साठेचा जो प्रवास आहे, हे मुळामध्ये अंबरनाथ शहर हे कामगारांचं शहर आहे. त्या कामगारांच्या शहर इथे दुसरी तिसरी पिढी ही कामगारांची. इथे आम्ही जे सगळे इथे दिसत आहोत ते का कामगारांचेच मुलं आहेत आणि इथल्या सर्कस मैदानाला अण्णाभाऊ साठेंचा पदस्पर्श झालेला आहे आणि ह्या अ, जागेवरती नगरपालिकेने नाट्यगृह उभारले आहे. तर ह्या नाट्यगृहाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं नाव द्यावं ही मागणी समस्त आम- महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील विविध संघटना तर करत आहेत, पण त्याचबरोबर अंबरनाथ, बदलापूर, कल्याण व ठाणे जिल्ह्यातील ज्या ज- संघटना आहेत त्या संघटनांनी मागणी केलेली आहे आणि त्या मागणीचं पत्र आम्ही अभिषेक पराडकर सरांना आज दिलेलं आहे.
आज अंबरनाथ नगरपालिकेच्या वतीने सर्कस मैदान या ठिकाणी एक भव्य असं नाट्यगृह उभा करण्यात आलेलं आहे आणि त्या नाट्यगृहाला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं अशी आमच्या नामकरण समितीच्या वतीनं मागणी करण्यात आलेली आहे आणि सदर मागणीचं निवेदन आम्ही सन्माननीय मुख्याधिकारी साहेब यांना देऊन अण्णाभाऊबद्दलचं कार्य आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आणि अ, मुख्याधिकारी साहेबांनी पण एक सकारात्मक आम्हाला उत्तर देऊन सांगितलं आहे की याबद्दल आम्ही निश्चितच विचार करू. मात्र या ठिकाणी मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत आमच्या चळवळीला, आमच्या समाजाला मागितल्याशिवाय आणि संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळालेलं नाही. आ, बघूया आता आपण मुख्याधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, सकारात्मक तर प्रतिसाद दिलेला आहे, परंतु जर अण्णाभाऊंच्या नावाचा विचार केला नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरून या अण्णाभाऊंच्या अण्णाभाऊ साठे या नावासाठी, नामकरणासाठी आम्हाला रस्त्यावरची आंदोलनं करावी लागतील असं या ठिकाणी तुम्हाला सांग.